नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण वांग्याची भाजी बनवणार आहे. चमचमीत आणि झणझणीत अशा पद्धतीने नक्की करून बघा. भरलेलं वांग असं भरून वांग घ्यायचं, छान होतंय. तर वांग्यासाठी लागणारा मसाला आपण बनवूया. 1 चमचा जिरे घेतले मिक्सरच्या भांड्यात, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि खोबरे घेतले. मी सुकं खोबरे घेतले काप करून, असं अर्धी वाटी म्हणजे मूठभर. कोथिंबीर घेतली मूठभर. सगळं व्यवस्थित वाटून घ्यायचं बारीक. इकडे मी 4 वांगी घेतली, ती हिरवी वांगी ती काटेरी. आता आपण ही वांगं कट करून घेऊया. त्याचा देठ कट करायचा आणि साईडचं काटं असलं तर काढून घ्यायचं असं सुरीने थोडं थोडं, आणि मधून काप करायचा. स्वच्छ धुवून घेतली ती वांगी. अशा पद्धतीने मधून काप केलं तर आपल्याला किडकं वांगं दिसतंय, वरून चांगलं दिसतंय पण आतून कधी कधी किडकी वांगी असते, म्हणून अशा पद्धतीने चिरून घ्यायचं. एका वांग्याचे 4 भाग केलेत मी. अशा पद्धतीने मी सर्व वांगी चिरून घेते. ही वांगी चवीला छान असतात, हिरवी वांगी. अशा पद्धतीने मी काप करून घेतलं. तर आता मसाला बनवूया. एक मोठा चमचा आपण दाण्याचा कूट घेतलाय. आता खोबरं कोथिंबीर वाटलेलं आपण ती घेऊया. मी भरपूर मसाला घ्यायचा. अगदी छान ही वांगं होते, तुम्ही एकदा नक्की खरंच बनवून बघा अशा माझ्या पद्धतीनं. 2 चमचे आपण कांदा लसूण मसाला घेतला, म्हणजे घरातला तुमचा साठवणीचा कोणताही मसाला घ्या. 1 चमचा मी लाल तिखट घेतलंय, बिडगी पावडर. चवीपुरतं मीठ घालूया, 1 किंचित हळद घालूया, गरम मसाला घालूया. आता सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आणि थोडंसं पाणी ओतायचं, वल्ला मसाला करून घ्यायचा, म्हणजे वांग्याच्या कापमधनं निघून जाणार नाही. अशा पद्धतीने भरलं तर वांग्यामध्ये जाम बसतो मसाला आपला, निघत नाही. दाबून दाबून भरून घ्यायचं वांग्यामध्ये. वांगं असं मोकळं राहणार नाही, म्हणजे चवीला छान वांगं होतं हे असा मसाला दाबून भरल्यावर. मी 4च वांगी घेतले, तुम्हाला जास्त बनवायचं तुम्ही जास्त वांगी घेऊ शकता. असं दाबून भरून घ्यायची वांगी सर्व. बघा मसाला अजिबात पडत नाही, वांगं शिजलं तरी मसाला वांग्यामध्ये तसाच राहतोय.
कढई ठेवले मी गॅसवर, 2 चमचे तेल घालूया. तेल गरम झालं जिरं घालूया 1 चमचा. जिरं चांगलं फुललं का मोहरी घालूया आपण. मोहरी जिरं चांगलं फुलू द्यायचं. 4-5 कढीपत्त्याची पानं घालूया. आता आपण वांग्याचं काप सोडूया त्याच्यामध्ये. ही वांगी सोडून घेऊया. वांगी चांगली तेलात हलवून घ्यायची, म्हणजे परतून घ्यायची व्यवस्थित अशी. तेलात असं वांगं परतलेलं त्याची टेस्ट उतरते वांग्याच्या रसामध्ये छान, आणि वांगं पण चवीला छान लागतं. आता राहिलेला मसाला सर्व घालून घेऊया आपण त्याच्यात आणि मिक्स करूया. मसाला पण चांगला तेलात भाजून निघतोय आपला परतून. आता वांगं शिजापुरतं आपण पाणी घालणार आहे. त्या ताटामध्ये पाणी मसाल्याचं होतं ते ओतलं आहे. तर एक ग्लास पाणी होते आपण वांगं शिजापुरतं. जास्त वांगं पाणी मी नाही घातलं. झाकण ठेवे. लगेच एक उकळी यायच्या आधी थोडी उकळी आली का आपण झाकण काढायचं, म्हणजे तेल आपलं उडणार नाही अशा पद्धतीने. आणि वांगे शिजायला काही वेळ लागत नाही, लगेच शिजते वांगं. मग असा दाटसर रस्सा झाला आपला. आणि आता वांग्यात मसाला तसाच भरलेला राहिला आहे. थोडंसं कच्चं वांग आहे, अजून 1-2 मिनटं शिजू द्यायचं. वांगं देठात शिजले का बघायचं. वांगं आपलं चांगलं शिजले. आता गॅस बंद करून घेऊया. बघा काय तरी आले वांग्यावर आणि किती छान दिसतंय लाल जरद. वांग्याची भाजी बघूनच किती खाऊशी अशी वाटते. अशी वांग्याची भाजी झाली आपली छान. वरून कोथिंबीर घालूया थोडी. तुम्ही भाताबरोबर, भाकरी, चपातीबरोबर खाऊ शकताय. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा.